श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण प्रवास करूया अशा त्या दिव्य विचारांचा जे स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या जीवनासाठी दिले आहेत. स्वामी समर्थ म्हणजे फक्त अक्कलकोट नगरीतील एक संत नाहीत, तर ते म्हणजे दत्तात्रेयांचे थोर असे अवतार आहेत. त्यांचं जीवन म्हणजे भक्तांसाठी अखंड दिवा आहे. जो अंधारात हरवला आहे त्याला वाट दाखवणारा तो दीपस्तंभ आहे. स्वामी समर्थ म्हणतात, तुम्ही नामस्मरण करा, नाम जपा, नामातच सर्व काही आहे. भक्तांनो, आज आपण भोगाच्या मागे इतके धावत आहोत, पैसा, पद, कीर्ती, सुख, पण मन शांत आहे का? नाही. कारण मनाला खरी शांती मिळते ती नामामध्ये. ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारला की हृदयात जणू सारी भीती नाहीशी होते आणि मनावर एक आकाशासारखं सामर्थ्य उतरूनच येतो. जिथं हा नामजप आहे तिथं नकारात्मकता येऊच शकत नाही. अनेक भक्तांचं तर म्हणणं आहे, रात्री झोप लागत नाही, मन अस्वस्थ व्हायचं, तेव्हा फक्त हा मंत्र जप करायचा. ओम श्री स्वामी समर्थ म्हणत डोळे मिटले की संपूर्ण शरीराला शांती मिळते. हेच नाम म्हणजे औषध आहे, हेच नाम म्हणजे आधार आहे आणि हेच नाम म्हणजे मार्ग आहे. तुम्ही देखील तुमच्या आयुष्यातील स्वामी समर्थ नावाचा नामजप करून एक मार्ग शोधा. स्वामी समर्थांनी अनेकदा सांगितलं आहे, पैशांचा अभिमान करू नका. तो तुझ्याकडे आहे म्हणून तू मोठा नाहीस आणि तो गेला म्हणून तू छोटा देखील होत नाहीस. खरा मोठेपणा तोच ज्याच्या मनात समाधान आहे. आज आपल्याकडे साधनं आहेत, मोठी घरं, मोटारी, मोबाईल, तंत्रज्ञान सगळं काही आहे, पण मन बैचैन आहे. का बरं असं? कारण मनाला समाधान नाही. समाधान कुठेतरी हरवलं आहे. आणि स्वामी समर्थ शिकवतात, समाधान हा आनंदाचा झरा आहे. जे आहे त्याबद्दल आभार मान, नाम जप आणि देवावरती विश्वास ठेव. भक्तांनो, आयुष्यात संकट आलं की आपण घाबरतो, निराश होतो, पण स्वामी समर्थ काय म्हणतात? संकट आलीच पाहिजेत, ती म्हणजेच भक्तांची खरी परीक्षा आहे. संकट आल्यावर आपण धावतो मित्रांकडे, नातेवाईकांकडे, इतर कोणाकडे तरी, पण विसरतो की आपल्याकडे एक अखंड असा आधार आहे, तो म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण. ज्याच्या मनात हे नाम आहे त्याला संकट जखडूच शकत नाहीत. स्वामींचं वचन आहे, मी आहे तुझ्या पाठीशी, भीती नको धरूस. त्यामुळे भीती न बाळगता फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा, सगळी संकटे दूर होतील.
आजच्या जगात अनेक वाईट सवयी माणसाला खालावत नेत आहेत. दारू, जुगार, खोटे बोलणे, राग, मत्सर, लोभ अशा असंख्य गोष्टी आहेत. स्वामी समर्थ स्पष्ट सांगतात, या सगळ्या गोष्टी आत्म्याला खाली खेचतात. जो स्वतःवर विजय मिळवतो तोच खरा भक्त आहे. म्हणून मनावरती नियंत्रण ठेवा, वाईट सवयींपासून दूर राहा आणि स्वतःचं आयुष्य शुद्ध करा. स्वामी समर्थ म्हणाले आहेत, मन जिंकलं की जग जिंकता येतं आणि ते सत्य आहे. भक्तांनो, आज आपण देवाला शोधतो मोठ्या मंदिरामध्ये, यात्रांमध्ये आणि भव्य आरासांमध्ये. पण स्वामी समर्थ काय म्हणाले? देव बाहेर नाही, तो तुझ्या आत आहे. तुझ्या श्वासात, तुझ्या विचारात आणि प्रत्येक जीवामध्ये देव आहे. हा उपदेश जर समजला तर कोणावर राग राहणार नाही, द्वेष, भेदभाव नाहीसा होईल आणि माणूस प्रत्येक क्षणी देवाला पाहिल. स्वामी समर्थ महाराजांनी भक्ती सोपी केली आहे. ते म्हणाले, देवाला सोन्याचे दागिने, भव्य आरास नको आहे. देवाला हवी आहे ती मनाची शुद्धता. अहंकार सोड, नम्र राहा, दुसऱ्याला मदत करा आणि सतत नामस्मरण करा. हा मार्ग इतका सोपा आहे, कोणीही चालू शकतो. भिक्षुक असो वा राजा, शेतकरी असो वा व्यापारी, सर्वांना हा मार्ग खुला आहे. भक्तांनो, स्वामी समर्थांचं अमृतवचन हे केवळ उपदेश नाहीत, तर ती जीवन जगण्याची वाट आहेत. आज जर तुमच्या मनात चिंता असेल तर नामस्मरण करा. जर पैसा असूनही समाधान नसेल तर देवावर विश्वास ठेवा. जर संकट आली असतील तर धीर धरा. जर वाईट सवयींनी बांधलं असेल तर नामाचा आधार घ्या आणि लक्षात ठेवा, देव सर्वत्र आहे, तो तुमच्या जवळच आहे आणि स्वामी समर्थ तुम्हाला एकटे सोडणार नाहीत. फक्त स्वामी समर्थांवरती विश्वास ठेवा आणि भक्ती ही तुमची अखंड असू द्या. त्यांसाठी दोन शब्द कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.